नमस्कार, मी दिनेश अहिरे. आम्ही आत्ता आहे कोपरी या भागामध्ये. खरं तर माझी मिसेस या विभागातून निवडणुकीसाठी उभी आहे आणि आचारसंहिता आहे. खरं तर या ठिकाणी पैसे वाटप होतात किंवा पैशाच्या काही बॅग्स एका राजकीय धनदांगड्या राजकीय पक्षाच्या पैशाच्या बॅगेज या ठिकाणी चांगली अमाऊंट ही 4-5 कोटीच्या घरामध्ये काही ठराविक पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या घरामध्ये असल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि हे पैसे या ठिकाणाहून घेत असताना ठिकठिकाणी डिवायडेशन केलं गेलं. आमच्या काही लोकांनी पाहिलं, परंतु ही लोकं एवढ्या शितापीने गायब झाली. आजही आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, आरोंशी. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कोणाच्या घरामध्ये धाड करू शकत नाही आहे. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये पैसे ठेवले आणि ते पैसे वाटले गेले. प्रत्येक बिल्डिंगमध्ये एकाच्या घरामध्ये पैसे ठेवून ते बिल्डिंगमध्ये या बिल्डिंगमध्ये वाटले गेले, तर तुम्ही निवडणूक आयोग झोपलाय का, हा माझा प्रश्न आहे. या ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आयोगाने अजून आपल्याकडे 12 ते 13 दिवस आहेत, निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी माहिती मिळेल की कोणाच्या घरात, कोणाच्या ऑफिसमध्ये किंवा कुठे पैसे वाटप आहे, अशा ठिकाणी त्वरित पोचून या धनदांगड्या राजकीय पक्षांना पैसे वाटणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, आचारसंहितेचा भंग करता याची कारवाई करावी. पण माझी जनतेला ती विनंती आहे की आत्ताची निवडणूक ही पूर्ण निवडणूक पैशावर चालणारी आहे. या ठिकाणी प्रामाणिक काम करणारी जी लोकं आहेत, ही लोकं, या लोकांना मतदान मिळत नाही आहे किंवा मिळू नये याच्यासाठी म्हणून ही लोकं पैसे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवतोय, आरोनचा फोन येतोय. या आरोनना मी सांगितलं की तुम्ही कारवाई करा, परंतु आम्ही त्यांच्या घरावर कारवाई करू शकत नाही, तर हे कुठेतरी अयोग्य आहे. निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी. या ठिकाणी पोलीस प्रशासन आलं, संपूर्ण या ठिकाणी त्यांचं जे भरारी पथक या ठिकाणी आलं, ही सगळी जनता आहे. आज कळलं लोकांना, अगोदर तर माहितीच आहे, परंतु पैसे वाटण्यासाठी पैसे आपल्या एरियात बरे डम्पिंग करून ठेवलेले आहेत, तर हे पैसे लोकांनी घ्यावे, परंतु मतदान योग्य मतदाराला करावं अशी आपणास आव्हान आहे.